हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. खरं तर या स्मृतिदिनाच्या दिवशी अनेक आठवणींचा ठेवा ठेवून बाळासाहेब आपल्यामध्ये नाही आहे. आपलं शब्द हेच आपलं हत्यार याप्रमाणे आपले राहिलेले आपले वंदनीय. बोले तैसे चाले त्यांची वंदावे पावले. खरं तर मी हे बोललो बोललो याच उक्तीप्रमाणे आपलं शब्द हे प्रमाण ठेवून आपण सर्वांनी सुद्धा त्यांचा हा आदर्श घेऊन पुढे चाललं पाहिजे. कारण पहिल्यांदा आपण जो शब्द देतो तो शब्द पाळण्याची ताकद आपल्यात राहिली पाहिजे आणि ती जर ताकद आणायची असेल तर आपण वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे जर बघितलं तर त्यांच्याकडनं ती प्रेरणा मिळते. खरंच त्यांच्या स्मृतीला वंदन करत असताना मी त्यांच्याकडे एकच मागणी मागेल का भले मी अवसरी खुर्द गावातला असेल, परंतु तुमचा जो संकल्प होता, ज्या पद्धतीने मराठी माणसासाठी वागलात त्याच पद्धतीने मला तीच बुद्धी मला तुमच्या रूपाने मला मिळो अशी त्यांना विनंती करतो. आणि ज्या ठिकाणी तुम्ही कोणी असाल, ज्या ठिकाणी असाल तिथून मला कृपा आशीर्वाद असे द्या का या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय होऊन त्यांचा संकल्प असलेला संकल्प मी पुढे नेण्याचं मी काम करेन. ही तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.